मुंबईची जीवनवाहिनी समजली जाणारी लोकल रेल्वे रोज लाखो प्रवाशांना त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचवते. मात्र या गर्दीतील प्रवासात कधीकधी किरकोळ वाद जीवघेण्या स्वरूपात बदलतात. याचे जिवंत उदाहरण चौदा नोव्हेंबरला टिटवाळा ते घाटकोपर दरम्यान घडलेल्या घटनेत दिसले. पस्तीस वर्षीय अंकुश भालेराव नेहमीप्रमाणे सकाळी नऊ वाजता टिटवाळ्याहून घाटकोपरला जाणाऱ्या लोकलमध्ये चढला. त्याच डब्यात एका अल्पवयीन मुलगा होता. सीटवर बसण्यावरून दोघांमध्ये वाद झाला, ज्याचे पुढे हाणामारीत रूपांतर झाले. सहप्रवाशांनी मध्यस्थी करत भांडण थांबवले आणि अंकुश घाटकोपरला उतरून आपल्या कामाला मार्गस्थ झाला. मात्र या घटनेचा राग मनात धरून त्या अल्पवयीन मुलाने दुसऱ्या दिवशी अंकुशचा पाठलाग केला. घाटकोपर स्थानकावर उतरल्यावर त्याने अंकुशवर चाकूने वार केले. या अचानक झालेल्या हल्ल्यात अंकुश गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर रेल्वे पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला. तपासादरम्यान अल्पवयीन आरोपीसह त्याचा मोठा भाऊ मोहम्मद सनाउल्लाही पोलिसांच्या जाळ्यात सापडला. सनाउल्लाने भावाला वाचवण्यासाठी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. त्याने चाकू लपवला आणि भावाची ओळख पटू नये म्हणून त्याचे मुंडनही केले होते. पोलिसांनी काही तासातच आरोपीला अटक केली आणि तो अल्पवयीन असल्यामुळे त्याला डोंगरी येथील बालसुधारगृहात पाठवले. त्याचा भाऊ सनाउल्ला न्यायालयाने चौदा दिवसांच्या कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. ही घटना मुंबईतील गर्दीच्या प्रवासामधील तणाव आणि हिंसाचाराचा आणखी एक धक्कादायक प्रकार ठरली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.